लोणावळ्यात दरोडा, वीस बावीस जण टेम्पोतून आले, वॉचमनला बांधून घरात शिरले, तलवारी नाचवत अकरा लाख लुटून नेले. सिनेस्टाईल रॉबरीनं खळबळ. लोणावळा शहरातील भर वस्तीतील एका बंगल्यावर वीस ते बावीस दरोडेखोरांनी दरोडा टाकला. लोणावळा शहर पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनही मोठा दरोडा पडला आहे. लोणावळ्यातील डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या ओम बंगल्यावर मध्यरात्री तीनच्या सुमारास वीस ते बावीस दरोडेखोरांनी दरोडा टाकला. या दरोड्यात साडे अकरा लाखांची लूट करून दरोडेखोर पसार झाले. हे सर्व लुटारू एका छोट्या टेम्पोत तयारीने आले होते. मात्र पळून जाताना टेम्पो बंगल्यात सोडून गेले. या टेम्पोत चोरांच्या चपला, कपडे आणि दारूच्या बाटल्या पडल्या असल्याचं समोर आलं आहे. या बंगल्याला सीसीटीव्हीचं सुरक्षा कवच असतानाही ते भेदून या चोरांनी मुख्य लोखंडी ग्रिल तोडून आतील पाच ते सहा दरवाजे फोडून घरात प्रवेश केला आणि वॉचमन आणि त्याच्या पत्नीला दोरखंडाने मजबूत बांधून डॉक्टर खंडेलवाल दाम्पत्याला तलवारीचा धाक दाखवून घराची लूट केली. डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या घरावर पडलेला हा चौथा दरोडा असून त्यामुळे लोणावळ्यातील नागरिक आणि चिक्की व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. या दरोड्याची कुणकुण लोणावळा पोलिसांना लागताच पोलिसांनी डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या बंगल्याकडे धाव घेतली असता पोलिसांची चाहूल लागताच दरोडेखोर पळाले. मात्र पुढे दरोडेखोर आणि मागे पोलिसांनी फिल्मी स्टाईलने दरोडेखोरांचा पाठलाग केला, मात्र तो असफल होऊन दरोडेखोर चोरीची लूट घेऊन पोलिसांच्या देखत पसार झाले. या पाठलागाचा थरार एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. परंतु या चोरीच्या घटनेने स्थानिक भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला असून या दरोड्यातील आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी, अन्यथा लोणावळा बंद करण्याचा इशारा श्रीधर पुजारी यांनी दिला आहे. तर दुसरीकडे लोणावळा पोलिसांची चार पथके या दरोडेखोरांच्या मागावर रवाना केल्याचं लोणावळा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पुणे जिल्ह्यात लोणावळा परिसरातील प्रधान पार्क भागात डॉक्टर हिरालाल खंडेलवाल आणि त्यांची पत्नी विजया खंडेलवाल राहतात. मुख्य लोखंडी ग्रिल तोडून आतील पाच ते सहा दरवाजे फोडून घरात प्रवेश केला आणि वॉच आणि त्याच्या पत्नीला दोरखंडाने मजबूत बांधून डॉक्टर खंडेलवाल दाम्पत्याला तलवारीचा धाक दाखवून घराची लूट केली. पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा थरार एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून तपास पुढे नेण्यात येत आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या तावडीत येतील अशी अपेक्षा आहे. मात्र या घटनेने लोणावळ्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
आज लोणावळ्याची शोकांतिका आहे, कारण एकही पोलीस लोणावळ्यात धड नाही. आणि रात्रीचे पोलीस माझ्या माहितीप्रमाणे हे नशे नशेत असतात, दारू पिलेले असतात. नुसतं आम्ही घरी गेलो, पंचनामा केला, मग एसपींना फोन करायचा, आम्ही जाऊन आलो. तुमच्या समोर जेव्हा चोर पळतात तुम्ही पकडू शकत नाही. ही सगळ्यात घाणेरडी म्हणजे शोकांतिका लोणावळेकरांची आहे. पण जे रात्री नाईटला पोलीस होते, माझी मागणी राहील की या पोलिसांना सस्पेंड करावं.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Lonavala, Pune.